Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना पालकची भजी करणार आहोत. ही पालक आणलेली आहे, अर्धी पालक मी ठेवलेली आहे आणि ह्या पालकची भाजी पण आपण नंतर करू. आता हे पालकची ह्या पालकची मी भजी करून दाखवणार आहे आणि हे पालक काही ही पण भजीच करणार आहे, फक्त तळून दाखवणार आहे, फ्राय करणार आहे, डीप फ्राय. ओके, आता पहिले ह्या पालकला आपण धुवून घेऊया आणि नंतर कट करून घेऊया. काय काय मसाला लागणार ते नंतर दाखवते आपल्याला, कुठले कुठले आपण मसाले ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. नेहमीचेच आपले घरगुती मसाले आपण यामध्ये वापरणार आहोत. तर आपण पालकची भजी करणार आहोत. हे बघा, ह्याच्यामध्ये मी पालक कट करून घेतलेले आहे आणि यामध्ये मिरची मसाला टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि यामध्ये आता लसूण मसाला आपण टाकणार आहोत चवीनुसार, थोडा धनिया पावडर टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. हे आपला नेहमीचा आपला घरचा मसाला पण त्यामध्ये थोडा टाकलेला आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपण आता पीठ ॲड करणार आहोत. पीठ आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ॲड करायचं ह्याच्यामध्ये. पीठ चाळून ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि तेच ॲड करते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण त्यामध्ये टाकायचं आणि थोडं पाणी टाकून आपण हे हे बघा असा मसाला केलेला आहे आपण ह्याचा पालकचा. आणि असे थोडे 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 आपण हे आता तेल गरम झालं की थोडे थोडे आपण भजी त्यामध्ये टाकणार आहोत मस्तपैकी. आणि आपल्याला भाजी करायची नसेल तर तेव्हा असं आपण हे थोडे थोडे असं हे करून हे केलं ना तरी पण छान लागते. असं पालक कोण खायला मागत नाही ना, तर असं करायचं. खुसखुशीत मस्तपैकी होतात. हे बघा किती छान भाजून निघायला लागलेत. पालक असल्यामुळे ना <clears throat> पटकन भाजला जातो आणि पटकन ते पालकच्या भाजीला पण पाणी लागत नाही ना, पटकन ते हे होतं. आणि मग तुम्ही सॉसबरोबर पण खाऊ शकता, नुसते पण खाऊ शकता. खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात भजी.
ही भजी इतकी टेस्टी असतात ना, तुम्ही एकदा खरंच पालकची भजी करून बघा, खूप टेस्टी असतात. म्हणजे आपल्याला कांदा भजी पण फिके पडतात, इतके सुंदर लागतात ही भजी आणि जिभेवर चव राहते याची, इतकी छान लागतात. किती छान झालेले आहेत आपले <clears throat> भजी, मस्तपैकी मी केलेले आहेत. तुम्हाला आता दाखवते. थोडे राहिलेले आहेत ते पण भाजून होऊ देत. <clears throat> वातावरण खराब असल्यामुळे तब्येत पण खराब होते आणि त्यामुळे आवाजामध्ये पण फरक पडतो. <clears throat> Sorry. <clears throat> किती छान झालेत आपली भजी बघा, एकदम खुसखुशीत, इतकी सुंदर लागतात ना. टेस्ट तर म्हणजे एकदम इतकी छान लागते ना, मस्तच. तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सतत माझं चॅनल बघत राहा. ओके, चायबरोबर, नाश्त्याबरोबर किंवा सॉसबरोबर कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. अतिशय पालकची भजी आहेत. पालक आपण अशी खात नाही तर अशा पद्धतीने करून खाल्लं ना खूपच छान लागते, खुसखुशीत, अतिशय खुसखुशीत मस्त झालेले आहेत. आपली लहान मुलं जर पालक खात नसतील, भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही भजी केलीत आणि जर त्यांना डब्यामधून दिलेत तर अतिशय ते पटकन खाऊ पण टाकतील आणि त्यांना दुसरं बाहेरचं खायची पण गरज लागणार नाही. अतिशय सुंदर झालेले आहेत पालकची भजी. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. हे बघा किती सुंदर वाटतात ते. काही लागत नाही, आपल्या घरातलेच मसाले आणि घरातलेच सगळं. आणि त्या पद्धतीने असे पालकची भजी करायची आहेत नाश्त्याला किंवा जेवताना, एकदम खुसखुशीत. मूड पण चेंज होऊन जातो ह्याच्यामुळे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.